अंकलीत शिवयोगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ. ग्रामीण भागात रुग्णांना आरोग्यसेवा पुरवण्यासाठी उत्कृष्ट आरोग्यसेवा प्रदान करणाऱ्या रुग्णालयांची आवश्यकता असून रुग्णालयांमुळे सामाजिक स्वास्थ्य उत्तम राहण्यास मदत होते, असं प्रतिपादन कनेरी मठाचे अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींनी अंकली इथं केलं. अंकली येथे शिवयोगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ करताना ते बोलत होते. या भागातील लोकांना सुसज्ज आरोग्यसेवा प्रदान करण्याच्या हेतूनं सुरू झालं आहे, असं सांगितलं. शिवयोगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, अपघात उपचार केंद्र आणि क्रांती फिटनेस सेंटरच्या उद्घाटन समारंभात त्यांनी आशीर्वाद दिले. जगातील सर्व सुखांचा आनंद घेण्यासाठी मानवाला आरोग्य महत्त्वाचं आहे. आज लोक आजारावर उपचार करण्यासाठी दूरच्या शहरांमधील रुग्णालयांवर अवलंबून असतात, पण आज ग्रामीण स्तरावर मल्टीस्पेशालिटी रुग्णालयं सुरू होत आहेत, जी लोकांना उपयुक्त ठरतील. शिवयोगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एकाच छताखाली आयुर्वेद आणि होमिओपॅथी उपचार केले जाणार आहेत. ते लोकांना उपयुक्त ठरतील, ज्यामुळे गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांना उपचार मिळण्यास मदत होईल, असे उद्गार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कर्नाटक सहकारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष जगदीश कवटगी मठ यांनी काढले. कार्यक्रमात बोलताना रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर शिवानंद पाटील म्हणाले की ग्रामीण भागातील गरीब लोकांना चांगल्या आरोग्यसेवा देण्यासाठी अंकली गावात हे रुग्णालय सुरू करण्यात आलं आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एकाच छताखाली आपत्कालीन सेवा, सामान्य शस्त्रक्रिया, सामान्य औषध, प्रसूती आणि स्त्रीरोग सेवा प्रदान करण्यात येणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास V K R S A संघटनेचे अध्यक्ष भरमगौंडा कागे, बसवप्रसाद जोल्ले, doctor N A Magdum, C B कोरे, साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, सुरेश पाटील, विकास पाटील कामते आदींचा समावेश होता.